समृद्धी महामार्गावर विदर्भ ट्रॅव्हल्सच्या अपघातात 25 लोकांचा मृत्यू झाला होता, ज्यात प्रशासनातर्फे मृतकांच्या नातेवाईकांना प्रत्येकी मृतक 25 लाख रुपये मान्य करण्यात आले होते. याला 59 दिवस उलटून सुद्धा आतापर्यंत मृतकांच्या नातेवाईकांना रोख रक्कम मिळालेली नाही. याचसोबत प्रशासनाने संबंधित प्रवाशांच्या अपघातासंबंधी SIT गठीत करण्यात येणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलं होतं, तरीही असं काही झालं नाही. याच विरोधात अर्धनग्न आंदोलन करून संबंधित आंदोलकांतर्फे आंदोलन स्थळावर गळफास घेण्याचा प्रयत्नही करण्यात आला आणि प्रशासनाला जाब विचारण्यात आला.
पीडित परिवाराला न्याय मिळालाच पाहिजे. खोटे खोटे आश्वासन देणाऱ्या सरकारचा निषेध असो. निषेध असो, निषेध असो. खोटे आश्वासन देणाऱ्या सरकारचा निषेध असो. निषेध असो, निषेध.
आपलं हे उपोषण 59 दिवस झालेलं आहे आतापर्यंत आणि हे उपोषण आपण चालू केलेले आहे. ते तुम्हाला माहीत असेल की गेल्या काही महिन्या पहिले समृद्धी महामार्गावर एक विदर्भ ट्रॅव्हल्स चा ॲक्सिडेंट, खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता. त्यामध्ये 25 लोकांचा मृत्यू झालेला होता. त्यामुळे आपण हे उपोषण इथे चालू केलेले आहे. 60 दिवस झालेले आहे हे आमचं उपोषण इथे चालू आहे. तर साध्या सिंपलच्या आमच्या मागण्या आहे, जे विदर्भ ट्रॅव्हल्स एजन्सी आहे त्यांचा परवाना रद्द करा, SIT गठीत करा आणि जे आमचे लाडके विदर्भाचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे त्यांनी जे मागण्या केलेल्या आहेत त्या पूर्ण करण्यात याव्या. सर, उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं होतं की SIT गठीत करू आणि जे ट्रॅव्हल्स मालक आहेत त्यांच्यावर योग्य रीतीने कारवाई करू आणि 25 लाख प्रत्येक मृत्युमुखी पडलेल्या लोकांना 25 लाख रुपये आम्ही त्यांना देणार.
अशी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती.
हो सर, उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली.
तुम्ही काही चौकशी केली की जे ट्रॅव्हल्स होती, ज्या ज्या ट्रॅव्हलचा नंबर होता त्या ट्रॅव्हलचा इन्शुरन्स होतं काही नाही होतं?
सर, आम्ही सगळीच चौकशी केलेली आहे. आम्ही पूर्ण हताश झालेलो आहोत. चौकशी करू करू नेहमी शासन प्रशासनाच्या दरबारात जाऊ जाऊ आम्ही पूर्णपणे हताश झालेले आहे. तुम्ही पाहता 59 दिवस झालेले आहे आम्हाला उपोषण करता वेळेस इथे कोणत्याही प्रतिनिधी अजूनपर्यंत आलेले नाही आहे.
मग आपली काय मागणी आहे शेवटली?
सर, आमची निर्माण सोशल फोरमची अशी मागणी आहे आणि या कुटुंब परिवारांना न्याय मिळाला पाहिजे. जे विदर्भ ट्रॅव्हल्स एजन्सी आहे ते रद्द करण्यात आली पाहिजे, SIT गठीत करण्यात आली पाहिजे आणि जे आमचे लाडके maharashtraचे मुख्यमंत्री आहे त्यांनी जे आश्वासन दिले ते पूर्ण करायला पाहिजे. सर, तहसीलदार साहेब इथे आले होते. इथे आल्यानंतर त्यांनी पीडित परिवारांसोबत उद्धटपणे वागले आणि बोलले. त्यांचा विरोध निर्माण सोशल फोरमनी केला तर त्या निर्माण सोशल फोरमच्या 5 कार्यकर्त्यावरती 1 वर्षाची बंदी आणि 50,000 रुपये प्रत्येकी त्यांनी दंड सुनावलं आकारलेला आहे.
कोणत्या कोणत्या कलम लावल्या आहे तुमच्यावर?
तर आम्हाला कलम 13, 24, कलम 107, 116, 18, 24 अशी कलम लावलेली आहे सर त्यांनी आमच्यावर.
म्हणजे तुम्हाला निर्बंध लावून दिलेले आहे.
हो, 1 वर्षापर्यंत तुम्ही काही करू शकत नाही. आता सर पीडितावर अन्याय होत असला तर तिथे निर्माण सोशल फोरम नाही पोहोचेल तर कोण पोहोचणार आहे, तुम्ही सांगा.
लक्षणीय बाब अशी की निर्माण सोशल फोरमचे अध्यक्ष नीरज गुजर यांच्या नेतृत्वात प्रजासत्ताक दिनी हे अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं. maharashtra TV 24 साठी संतोष देशमुख, वर्धा.